स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक यांच्या सहकार्यातून आज सातारा जिल्ह्यात मराठा समाजाच्या ज्या महामंडळाच्या माध्यमातून जो कर्ज पुरवठा करण्यात आला आणि एक लाखाचा टप्पा महामंडळाच्या माध्यमातून जो गाठला गेला किंवा ओलांडला गेला, या निमित्तानं आज एक लाभार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम आणि आपले नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पण सत्कार आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये व्हावा, कारण आज जे महामंडळ आपल्याला सहकार्य करते, नरेंद्र पाटील साहेबांनी आता सांगितलं, तर हे सगळं जे आहे हे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना हे निर्णय आणि हे सगळं जे आहे ते करण्यात आलं होतं. ही वस्तुस्थिती आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे आमचा आग्रह होता की साहेब आपण आला पाहिजे, आपण आला, आपलं या ठिकाणी सर्वांच्या वतीनं मी साताऱ्यामध्ये स्वागत करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले पालकमंत्री मान्य नामदार शंभूराजजी देसाई साहेब, माझे सर्व विधान मंडळातले सर्व सहकारी आमदार, त्याचबरोबर आपल्या महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील साहेब, भारतीय जनता पार्टीचे माझे सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक, चेअरमन आणि सर्व अधिकारी, नावं घेत नाही कारण उशीर झालाय, फडणवीस साहेबांना पुढे सुद्धा कार्यक्रमाला नागपूरला जायचंय, त्यामुळे थोडं कार्यक्रम आटोपता घेणार घ्यायला लागणार आहे आणि मी पण थोडक्यातच बोलणार आहे, मी काय फार वेळ घेणार नाही. आज या ठिकाणी आपल्या सर्वांचा सत्कार प्रतिनिधिक स्वरूपामध्ये इथं होणार आहे. नरेंद्र पाटील साहेबांनी महामंडळाची म्हणजे उभारणी, त्याची पुनर्रचना, त्याचं कामकाज कसं चालतंय हे सगळं आपल्याला या ठिकाणी सांगितलं. त्याचबरोबर जिल्हा बँकेनं महत्त्वपूर्ण या सातारा जिल्ह्यामध्ये जे काम केलं, महामंडळाच्या माध्यमातून जो कर्ज पुरवठा जिल्हा बँकेने केला, मला वाटतंय मी जर नरेंद्र पाटील साहेब चुकत नसलो तर साहेब महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त कर्ज पुरवठा जिल्हा बँकेने केला, म्हणजे सगळ्यात जास्त लाभार्थी हे अण्णासाहेब पाटील महामंडळाचे सगळ्यात जास्त लाभार्थी जे आहेत हे सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेनं केलेल्या फायनान्सनं आज हे महाराष्ट्रामध्ये एक नंबर आपल्या जिल्हा बँकेचा या कामामध्ये सुद्धा आहे, हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. कारण मी संचालक आहे आणि मी गेले सात वर्ष बँकेचा चेअरमन सुद्धा होतो, त्यामुळे नक्कीच मला याचा अभिमान आहे की मी जी संधी आपल्याला देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिली मराठा समाजाच्या उत्कर्षासाठी, प्रगतीसाठी, उन्नतीसाठी, ती संधी आपण जिल्हा बँकेच्या माध्यमातून वापरू शकलो आणि गरजू मराठा समाजातल्या उद्योग व्यावसायिकांपर्यंत आपण पोहोचू शकलो. नरेंद्र पाटील साहेबांनी आपल्याला ती साथ दिली, हे या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे असं मला वाटतं. साहेब, मी एवढंच सांगेन, मी काही जास्त वेळ घेणार नाही. आज आपण आमची नवीन प्रशासकीय इमारत पण त्याचं भूमिपूजनाचा कार्यक्रम इथंच ऑनलाईन घेतोय, ती सुद्धा आपण सातारला नवीन तहसीलदार ऑफिस, प्रांत ऑफिसची इमारत दिली. आपण असाल, विखे पाटील साहेब असतील, यांनी हा प्रकल्प मंजूर केला, त्याचं आता काम सुरू होतंय, त्याबद्दल सुद्धा सातारकरांच्या वतीनं मी साहेब आपले आभार मानतो. साहेब, माझी एकच विनंती आपल्याला अजून आहे, मागं सुद्धा अधिवेशनामध्ये आपल्याला मी ती केली होती, आपण असाल, मुख्यमंत्री असाल, आपण ती इथंच मला वाटतं कार्यक्रम आपला झाला होता, त्या ठिकाणी आपण केलं होतं की जसं आपण कोल्हापूरला साहेब सारथीच्या माध्यमातून मराठा समाजाच्या मुलांसाठी हॉस्टेल देत आहे, आमचं म्हणणं आहे की आमचे सातारा पण तसं बघितलं तर साहेब सातारा ही मराठ्यांची थोरली गादी आहे आणि सातारा ही राजधानी म्हणून मराठ्यांची ओळखली जाते. खरं म्हणजे आम्हाला कोल्हापूरबद्दल आमची तक्रार नाही काय, पण आमचं म्हणणं आहे की सातारला सुद्धा न्याय मिळावा आणि खासबाब म्हणून आम्हाला सुद्धा मराठा समाजाच्या मुलांसाठी हॉस्टेल हे आमच्या इथं सुद्धा व्हावं. पालकमंत्री, कलेक्टर साहेब हे आपल्याला लगेच जागा उपलब्ध करून देतील. एक एकदा आपण खाली सूचना केल्या की फक्त हे काम जे आहे आमच्या मराठा समाजाच्या मुलांसाठी साताऱ्यामध्ये व्हावं. माझी सर्व माझ्या मराठा बांधवांना विनंती आहे, मित्रांनो, मी सुद्धा मराठा समाजाचा आहे, मला पण माझ्या जातीचा, माझ्या मराठा असण्याचा किंवा मराठा म्हणून मला पण अभिमान आहे. पण आपण सुद्धा सगळ्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की ज्यानं दिलंय त्याच्या मागं उभा राहण्याचं काम आपण केलं पाहिजे. ज्यांनी आपल्यासाठी निर्णय घेतला हे आपण मान्यच केलं पाहिजे. आज राजकारणाचा विषय आला की लोक वेगवेगळे लगेच जाती धर्माचे हे लावतात आणि वेगवेगळे त्याला म्हणजे वेगळ्या चष्म्यातनं बघण्याचं किंवा आपल्या पुढं वेगळ्या एका दृष्टिकोनातनं मांडण्याचा प्रयत्न करतात, पण वस्तुस्थिती ती नाहीये. आपल्याला आरक्षण सगळ्यात पहिलं दिलं कुणी तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं. ही वस्तुस्थिती आपण मान्य करूनच चालली पाहिजे, हे आपण लक्षात घ्या. हे आरक्षण टिकणार नाही टिकणार नाही त्यांनी ते मुंबई हायकोर्टामध्ये टिकवून दाखवलं, हे पण आपण मान्य केलं पाहिजे. त्यांनी ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये जोपर्यंत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते तोपर्यंत ते सुप्रीम कोर्टामध्ये पण त्यांनी टिकवून दाखवलं, हे सुद्धा बंधू भगिनींनो आपण लक्षात घेतलं पाहिजे, मान्य केलं पाहिजे. गेलं कधी, ज्या वेळेला फडणवीस साहेबांना पद सोडायला लागलं किंवा जे त्यावेळेला पदावर नव्हते त्यावेळेला हे आरक्षण गेलं, ही वस्तुस्थिती आहे. आज साहेब मी नक्कीच या ठिकाणी अगदी ठामपणे आणि प्रामाणिकपणे माझ्या मराठा समाजाच्या बांधवांना सांगू इच्छितो की माझा शंभर टक्के माझ्या नेत्यावर आणि देवेंद्र फडणवीसांवर विश्वास आहे. उद्याच्या काळामध्ये आपल्याला जर आरक्षण कोण देऊ शकलं तर ते फक्त देवेंद्र फडणवीस आहेत, एवढं लक्षात ठेवा. तेवढी धमक, तेवढं त्यांचं मन मोठं आणि तेवढी कुवत ही त्यांच्यामध्ये आहे. दिल्लीमध्ये जाऊन सुद्धा तिथले निर्णय लावून घेण्याची ताकद जर महाराष्ट्रामध्ये आज कुठल्या नेत्यामध्ये असली तर ती देवेंद्र फडणवीसांमध्ये आहे, हे अगदी ठामपणे मला इथं सांगायचंय. याबद्दल कुणाला काही माझ्याबद्दल किंवा काही शंका असेल तर मला त्याच्याबद्दल काही हरकत नाही, पण जे मी बघितले आणि जो अनुभव मी घेतलाय तो मी तुमच्या पुढे मांडतोय. त्यामुळे आपण सुद्धा सगळ्यांनी आपण लढा दिला पाहिजे, मान्य आहे, आपण लढलो पाहिजे आपल्या हक्कासाठी, आपण मागणी केली पाहिजे, अगदी बाकी सगळं असू दे, शेवटी हक्क मिळवण्यासाठी कधी कधी रस्त्यावर उतरायला लागतं. आई सुद्धा रडल्याशिवाय दूध पाजत नाही हे पण आपल्याला माहित आहे. त्यामुळे शेवटी या गोष्टी हक्कासाठी करणं गरजेचं आहे. पण ज्यावेळेला आपल्याला हक्काचा माणूस आपल्याला आपल्या हक्काचं देतोय त्यावेळेला त्या माणसाच्या मागं सुद्धा ताकदीनं उभं राहण्याचं काम हे आपण सुद्धा सर्वांनी केलं पाहिजे, असं मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं. मी नरेंद्र पाटील साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं महामंडळाचं कामकाज चालू ठेवलेलं आहे आणि आज एक लाखाचा टप्पा हा माननीय नरेंद्र पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली म्हणा किंवा अध्यक्षपदाच्या खाली म्हणा आज अण्णासाहेब पाटील महामंडळानं गाठलाय. त्यांचं मनापासून अभिनंदन. असंच आपण काम करत राहावा. आम्ही सर्वजण, आम्हाला सुद्धा अभिमान आहे की एवढं मोठं महामंडळ आमच्या जिल्ह्यामध्ये नरेंद्र पाटील साहेबांना त्याची जबाबदारी दिली, हा अभिमान आम्हाला पण सगळ्यांना आहे. परत एकदा मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे आभार मानतो, ते इथं आमच्यापर्यंत आले आणि आपल्याला सगळ्यांना ते सत्कार पण ते करणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. थोडं साहेब म्हटले ते बरोबर आहेत नरेंद्र पाटील साहेब, जरा कार्यक्रम गडबडीत झाला, पण पुढचे कार्यक्रम आहेत, यायला थोडा हवामान वगैरे या सगळ्याच्यामुळं थोडा साहेबांना उशीर झाला, त्यामुळं थोडी कार्यक्रमात गडबडी झाली असली तर दिलगिरी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.